मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांनाच नाही तर सर्व नागरिकांना पेन्शन मिळणार, सरकारने घेतला मोठा निर्णय. सर्व नागरिकांकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, बातमी सविस्तर समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी योजनेचा लाभ घेऊन निवृत्ती वेतन कसे मिळवू शकतो याबाबतची सविस्तर माहिती पहा. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, अर्ज कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती आपण या बातमीत पाहणार आहोत. प्रत्येकाला आयुष्याचा शेवट हा आरामदायी जावा असे वाटते, त्यामुळे तरुण वयात कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळतो. त्याचबरोबर आता कामगार, मजूर, शेतकरी यांनाही पेन्शन सरकारकडून दिली जाणार आहे. केंद्र सरकारने यासाठी योजना सुरू केली आहे, त्या आधारे तुम्ही तुमचे भविष्य सुरक्षित करू शकता. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना आणि प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना याला किसान पेन्शन योजना देखील म्हणतात. या योजनेत अल्पभूधारक शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शनचा लाभ मिळतो. प्रधा-, पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना. केंद्र सरकारने एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी देशातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केली. शेतकरी पेन्शन योजनेअंतर्गत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन दिली जाते. त्याचबरोबर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत करते. ही मदत पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गत दिली जाते. या योजनेअंतर्गत अठराशे चाळीस अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी कोणताही शेतकरी नोंदणी करू शकतो. या योजनेत फक्त पती पत्नीला पेन्शनचा लाभ मिळतो. पेन्शनची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.